सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. मुंबई पोलीस भरती 2022-23 आणि येणारी पुणे कारागृहाची जी काही पेंडिंग राहिलेली पोलीस भरती आहे, त्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट ती तुमच्यापर्यंत शेअर करायची आहे की मी कधी कधी पुणे कारागृहाचा विषय काढला किंवा मुंबईचा मध्ये मध्ये जो विषय होत होता, त्यावेळी तुम्हाला आपली एक क्विज बॅच आपण चालू केली होती म्हणून तुम्हाला मी सांगितलं होतं. तुम्ही थंबनेल पण बघितला असाल की मुंबईचा निकाल बदलणारी PDF batch किंवा मुंबईचा निकाल बदलणारी क्विज बॅच ही होती, ती आपली होती, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृहासाठी सुद्धा अतिशय महत्वाची एक PDF batch आपण सेल आउट केलेली आहे किंवा महाराष्ट्रभर दिलेली आहे. जवळजवळ 400 ते 500 मुलांनी आताच घेतलेले आहे. अतिशय महत्वाचं म्हणजे या पाठीमागचं रहस्य काय सर, ही PDF batch कशा पद्धतीने तयार केला किंवा याच्या पाठीमागे हार्डवर्क कसं आहे किंवा तयार करत असताना कुठल्या विषयाला हात घातले, कशा पद्धतीने प्रश्न घेतले, कुठल्या लेवलचे घेतले, एकंदरीत MPSCचा प्रवास करत असताना, MPSCची भरती देत असताना मुलांना कशा पद्धतीनं आयोगासोबत जावं लागतं किंवा आयोगाचं कशा पद्धतीने थिंकिंग असू शकतं आणि कशा पद्धतीने क्वेश्चन विचारले जाऊ शकतात, हा एक पॅटर्न असतोय. सो त्याच्यावरती अभ्यास केला जातोय आणि मग मुलं अभ्यास करतात किंवा जे गाईडलाईनर असतील किंवा जे कोच असतील त्याच्यावरती सांगतात. पण आता अशाच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती 2022-23 मधील मुंबई पोलीस भरतीबद्दल पहिलाच आपण लेखीला हात घातलेला होता. याच्या आधी आपण फिजिकलचा रिझल्ट आउट ऑफ देत होतो आणि शेकडो मुलांचं सिलेक्शन होत होतं. पण यावेळीचा जो निकाल महाराष्ट्रामध्ये लागला मुंबई पोलीसचा, सगळ्यात टॉप आपण होतो, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं ज्यांनी ज्यांनी हे आपली क्विज बॅच घेतली, नंतर PDF batch घेतली, त्यांना अतिशय महत्वाचं म्हणजे जे काही चालकसाठी 17, कारागृहासाठी 19 आणि पोलीस कॉन्स्टेबलसाठी 23 प्रश्न हे आपल्या PDF मधले आलेले होते. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृहासाठी अतिशय महत्वाचा विषय असणार आहे की बाबा येणाऱ्या पेपरसाठी अतिशय महत्वाची एक PDF batch आपण तयार केलेली आहे, जी आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये देत आहे. आता हे तयार करत असताना ह्याच्या पाठीमागे हार्डवर्क काय आहेत किंवा ह्याच्या पाठीमागे काय गोष्टी महत्वाच्या असतील, कारण की एवढे क्वेश्चन येणार म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही. म्हणजे जी समिती असेल ती कशा पद्धतीने पेपर तयार करू शकते किंवा पाठीमागचा पॅटर्न कशा पद्धतीने होता, आता बदलता पॅटर्न कशा पद्धतीने असणार आणि त्याच्यावरती कशा पद्धतीने आपल्याला प्रश्न तयार केले पाहिजेत, जेणेकरून आमचे पोरं, आपली मुलं, आपली मुली एक एक मार्काने, दोन दोन मार्कांनी, एकाच मार्कावरती 14 मार्कांनी, एकाच मार्कांवरती 14 नंबरला वेटिंगला राहिले सर, राहिलोय सर, असे मेसेज येता कामा नये. यासाठी हा अतिशय महत्वाचा मी पहिलाच हा प्रयत्न केलेला होता आणि एवढा सक्सेस ठरला की बघायला नको. सो अशा पद्धतीने थोडक्यात तुम्हाला समजलं असेल की आता आपल्याला पुणे कारागृहासाठी सुद्धा किती जागा आहेत आणि त्यात किती जागा आपल्याला मारायच्या आहेत, हे पण पूर्णपणे टार्गेट तुमच्यासमोर मी मांडणार आहे. सो पहिला मी गोष्ट विश्लेषण करतो की हे PDF batch तयार करत असताना, हे PDF तयार करत असताना कशा पद्धतीनं आपल्याला हार्डवर्क केला गेलेला आहे. काही मुलांना वाटतं की नाही, इझिली सगळ्या गोष्टी असतील, पण याच्या मागं काही गोष्टी असतात, कारण की एवढं मोठं सक्सेस भेटले म्हणल्यानंतर त्याच्या मागं काहीतरी हार्डवर्क हे 100% असणार किंवा काही ट्रिक्स असतील, त्या पद्धतीने युक्ती असतील किंवा महत्वाचं म्हणजे समिती काय विचारणार ह्या विचारावरती विचार करून नंतर आपण हे PDF batch तयार केली होती. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा व्हिडिओ आहे की कशा पद्धतीने हे प्रश्न असतील आणि पुणे कारागृहासाठी याची कशा पद्धतीने मदत होणार, या सगळ्याच गोष्टी आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर करणार आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतो की चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही लवकरात लवकर भेटून जाईल. सो एक गोष्ट, काही मुलं इथून स्किप करतील, सोडून देतील, त्यांचा तो त्यांचा भाग आहे. पण ज्यावेळी तुम्ही बाहेर पडाल त्यावेळी हा फक्त व्हिडिओ परत एकदा येऊन बघायचा आहे की नाही आम्ही त्यावेळी केलं असतं तर 1-2 मार्कांनी पुढं असतो, 4 मार्कांनी पुढे असतो, हे मात्र नक्कीच. विनंती करतो कळकळीची की बाहेर काय चाललंय वातावरण आणि आपण काय करायचं ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहे. आणि तुम्ही पोलीस भरती देताय, तुम्ही सरळ सेवा देताय, तुम्ही MPSC देताय, तुम्ही UPSC देताय किंवा सो ऑन जे काही वेगवेगळ्या पद्धतीच्या जे काही स्पर्धा परीक्षा असाल ते तुम्ही देत असाल तर मार्केट एवढं जबरदस्त आहे की बघायला नको. काय घ्यायचं आणि काय वाचायचं हेच कळत नाही मुलांना. आणि त्यातल्या त्यात पोलीस भरती म्हणजे वर्ग 3ची पोस्ट आहे, त्या मुलांना कळत नाही की आपण काय करायला पाहिजे. सो अशा पद्धतीनं सो पूर्ण गाईडलाईन असणार आहे, शेवट पण बघायला विसरू नका. आणि त्या पद्धतीनं आता जो PDFचा विषय आहे तुम्ही हाताळतोय, सो महत्वाचा विषय बघा, क्विज बॅच का घेणं का ठरवलं हा एक विषय आहे. म्हणजे आपण जी मुंबई पोलीसला क्विज बॅच घेतलेली होती त्या पद्धतीने पुणे कारागृह सुद्धा आपण घेणार आहोत. सो अशा पद्धतीने क्विज बॅच का घेतली, एक गोष्ट खूप महत्वाची वारंवार की सर फिजिकलचा तर विषयच नाही, पण आम्हाला लेखीला मार्क कमी पडतात. सो ग्रामीण भागातली मुलं आहेत, आपण 100% 40 क्रॉस, 38 क्रॉस, 42 क्रॉस, 44 क्रॉस करतात, पण लेखीला मात्र इथं त्यांचे हार होते, कारण की त्यांना रेशोच माहित नव्हता. हा रेशो महाराष्ट्रात सांगितला आपण 1:2 प्रमाणात, आणि इकडे तुम्हाला 50 पैकी 40 आहेत, पण तिकडे तुम्हाला 100 पैकी जर 40 असतील तर 80 स्कोर होतोय. एक एक मुलं आमची 36-36 मार्क घेऊन काटावरती पास झालेली, 96 मार्क लेखीला घेतल्यानंतर सगळ्यात पुढे जाऊन बसतात. हा आपला इतिहास. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचं आहे की बाबा आपल्याला काय करायला पाहिजे, कोणत्या गोष्टींवरती फोकस करायला पाहिजे या गोष्टी. सो क्विज बॅच का घेणं ठरवलं हे थोडक्यात सांगतो की तुम्हाला की लेखीला सुद्धा मुलांची वारंवार मागणी होती की सर लेखीसाठी काहीतरी करा, लेखीसाठी तयार करा. या मुलांच्या आग्रहास्तव आपण ती बॅच चालू केलेली होती आणि पहिल्याच बॅचमध्ये आपण 6 मारलेले होते. जबरदस्त निकाल लागला, शेकडोंमध्ये निकाल लागलेला होता, शेकडोमध्ये. पण तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती बघितलं असाल, एवढी मोठी लिस्ट टाकलेली आहे की बघा, पण अजूनही मेसेज पडलेले आहेत, त्यांचं रेकॉर्ड करणं सुरू आहे. आणि जवळजवळ मुंबई पोलीसला सिलेक्टेड झालेले 700 मुलं आपण एकत्र केलेत आणि त्यांना पूर्ण मार्गदर्शन हे पुढचं सुरू आहे. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृहचं सुद्धा टार्गेट आहे, पूर्णपणे व्हिडिओ बघायला विसरू नका. तर क्विज बॅच का घेणं ठरवलं, कारण की परिस्थिती नसते, कशा पद्धतीने अभ्यास करावा, कशा पद्धतीने सोर्स घ्यावे, कोणत्या विषयाला कशा पद्धतीने टाइम द्यावा, त्याच पद्धतीनं मॉर्निंगपासून ते नाईटपर्यंत कशा पद्धतीने शेड्यूल असावं, कारण की आपल्या ब्रेनची जी ग्रास्पिंग पॉवर असते ती कशा पद्धतीने असते ह्या गोष्टी कोणालाही माहीत नसतात. त्यामुळे उठलं एक एक आठवडा सात सात एक एक सात सात दिवस मुलं एक एक सब्जेक्ट घेऊन बसतात, मग पुढचा सब्जेक्ट येऊपर्यंत 8 ते 10 दिवस जातात. मग विचार करतात की पाठीमागचं विसरलोय आता काय करू, मग टेन्शनमध्ये जातात किंवा अभ्यासाच्या पद्धती असतील, वेगळा विषय टोटल. ह्या सगळ्या गोष्टींवरती ज्या फोकस आहे ते करून हे सगळी PDF batch तयार केलेली होती. आणि दुसरी गोष्ट, आपले जे ऑफलाईन बॅच आहे तिथं आपला विकली फिजिकल टेस्ट असते आणि विकली माझा सेमिनार असतो की अभ्यास कशा पद्धतीने करावा, कोणत्या विषयाला जास्त फोकस करावे, पूर्ण टाइम टेबल असते की ह्या या 7 दिवसामध्ये मला ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर कट पाहिजेत, म्हणजे पाहिजेत तर यातला कसाही कोणताही प्रश्न उलटा फुलटा कसाही येऊ दे, कोणत्याही लेवलला येऊ दे, आपल्याला सोडवता आला पाहिजे. सो अशा पद्धतीनं या अभ्यासावरती माझे सेमिनार सुद्धा असतात आणि त्याच पद्धतीनं विकली सुद्धा टेस्ट असते. अशा पद्धतीने पूर्ण नियोजन करून हा निकाल आपण लावलेला होता यावेळी. सो अशा पद्धतीनं मग नियोजन कसे केले, ज्यावेळी हा विषय झाला की बाबा चालू करायचं, त्यावेळी मॅडम सोबत बोलणं झालं. मॅडमांनी तर काय बघायला इतिहासच केलाय. सलग 4 ते 3 वेळा त्यांनी 100 पैकी 100 फिजिकलला पाडलेले त्यावेळेच्या भरतीमध्ये. आज 7 वर्ष पूर्ण होत आले त्यांना. सो अशा पद्धतीनं लेखीला सुद्धा त्यांची सुद्धा परिस्थिती वेगळी होती, कारण की ग्रामीण भागातल्या होत्या, त्यामुळे त्यांना काही जमत नव्हतं. पण मॅथ्स जमत नव्हतं म्हणून त्यांनी मॅथ्सच पाठ करून गणितच पाठ केलेली होती अख्खी, आणि 200 पैकी 168 170 मार्क घेऊन मुलांमध्ये पुढे जाऊन बसलेली होती. सो अशा पद्धतीनं खूप महत्वाचा विषय आहे की याच्या पाठीमागं हार्डवर्क आहेत लक्षात ठेवायचं, हार्डवर्क आहेत लक्षात ठेवायचं, त्याशिवाय हे सोपं झालेलं नाहीये. सो मग नियोजन कसं लागलं तर मग मॅडमांशी बोलणं झालं, सगळं झालं. मग आपली MPSCची मुलं होती जी क्लास 1ला आता झालेले आहेत, एकाच वेळी 4-4 पोस्ट 5-5 पोस्ट काढले, त्यांच्यासोबत बोलणं झालं आणि मी सांगाल तो फायनल विषय असतोय. त्यामुळे म्हणलं चला आता ह्यावेळी सुद्धा या लेखीमध्ये सुद्धा इतिहास करून दाखवायचा आहे. फिजिकलला तर कोण हात पकडत नाहीत, पण लेखीमध्ये सुद्धा इतिहास करायचा आहे आणि तो लेखीमध्ये सुद्धा इतिहास आम्ही करून दाखवला. रात्रंरात दिवस हे जवळजवळ 2500 प्रश्न तयार करण्यात आम्हाला 1 ते 1.5 महिना गेलेला होता. 1 महिना 10 दिवसाच्या पिरियडमध्ये आम्ही तिघं चौघं होतो, रात्रंदिवस आमची बॅच चालू होती. हे तुम्हाला नंतर सांगेन मी कशा पद्धतीने झालं. मग कोणते सब्जेक्ट घेतले आणि तेच का, हा विषय खूप महत्वाचा आहे. मुलांचा विषय अशा पद्धतीने की सर मॅथ्स रिझनिंगला आम्हाला माहित आहे की हे हे टॉपिक फिक्स आहेत, हे येणार म्हणजे येणार. पण ज्या मुंबई पोलीससाठी किंवा स्पर्धा परीक्षेला सगळ्यात मोठा समुद्र जो आहे, ज्याची खोली मोजता येत नाही, तो विषय म्हणजे GK GS current affair वगैरे वगैरे. सो ह्याच विषयाला आम्ही हात घातला आणि हे प्रश्न आणून दाखवले पेपरला. 17, 19 आणि 23 प्रश्न आलेले होते. फक्त GK GS current affair आणि मराठी ग्रामर आम्ही विषय घातलेला होता. तर मग काय म्हणतो, मॅथ्स रिझनिंगला जर घातला असता हात तर 100 पैकी कमीत कमी 70 ते 75 क्वेश्चन हे आपले असते, एवढं लक्षात ठेवायचं. आणि पुढच्या नवीन पोलीस भरतीमध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला हा सुद्धा मानस असणार आहे की याच्यामध्ये आपण मॅथ्स रिझनिंग सुद्धा हात घालणार. जेवढं सांगतो तेवढं येणार म्हणजे येणार, तेवढंच करायचं, बाकी काही करत बसायचं नाही. सो अशा पद्धतीनं कोणते सब्जेक्ट घेतले तर तुम्हाला कळालं, GK GS current affair आणि मराठी व्याकरण या विषयाला हात घातलो, कारण की काय येणार ह्यातलं काही सांगता येत नाही. बाकी मॅथ्स रिझनिंगचं फिक्स असते, फिक्स म्हणजे फिक्स, सरळ व्याज चक्रवाढ व्याज असेल, त्यामुळं त्याच पद्धतीनं पदावली असतील किंवा इतर जे आहेत वयचा विषय असेल, त्याच पद्धतीनं बाकी बोडमास असेल किंवा सरळ रूप द्या असेल किंवा सगळ्याच गोष्टी लसावी मसावी असेल, सगळं सगळं हे सगळ्यांना माहीत असते. पण GK GS current अफेअरला एवढा मोठा पोर्शन आहे की सांगता येत नाही की काय येत नाही, म्हणून जो अवघड विषय त्याला हात घातलेला होता. बाकी पोरांचं काय झाला विषय की मॅथ्स रिझनिंग त्यांना सोपं जात होतं, ज्यांनी आपली बॅच लावलेली होती त्यांना याचा फायदा झाला आणि निकालामध्ये त्याचं रूपांतर झालेलं होतं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं मग क्वेश्चन लेवल कोणत्या पद्धतीचे घेतले हा एक विषय खूप महत्वाचा आहे, कारण की दिवसेंदिवस स्पर्धा वाढत चालले. कारण ही स्पर्धा जी आहे किती एका जागेला किती मुलं आहेत, किती मुलं आहेत, किती निवड होणार, किती बाहेर पडणार, फिजिकलला किती असतात, लेखीला किती असतात, फायनलला किती असतात, हे सगळं पूर्ण महाराष्ट्राला समजून सांगलेलं एकमेव चॅनल आपल्याला लक्षात ठेवायचं. जो रात्रंदिवस या पोरांसाठी पडलेला होता 9 ते 10 महिने लक्षात ठेवायचं अविरतपणे. सो जो निकाल लागलाय सांगताना म्हणजे सोपं वाटत असेल, पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना रात्रंदिवस जागलेला माणूस आहे लक्षात ठेवायचं. रात्री 12 वाजता, 1 वाजता, 1:30-1:30 वाजता लाईव्ह येऊन पोरांना संबोधन केलेला मी आहे लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं कोणकोणते विषय हा पण विषय झाला आणि मग क्वेश्चन लेवल कशी होती, कारण की एक्झाम लेवल हार्ड होत चाललेली आहे, कॉम्पिटिशन वाढलेले आहे, त्यामुळं प्रत्येक विषयामध्ये 4 ते 5 प्रश्न हे हार्ड लेवलचे येणार होते, हे आम्हालाही माहीत होतं, मलाही माहीत होतं. कारण की 100% जे काही पॅटर्न आहे तो कदाचित बदलत बदलत चाललेला आहे. GK GS वरतीच 38 क्वेश्चन होते, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने काही लोकांनी चुकीच्या गोष्टींवरती विश्वास ठेवून, जे की मार्केटमध्ये चुकीच्या गोष्टी आहेत की ढीगभर बुक आहेत, 40,000 50,000 प्रश्न संच, हा कव्हर तो कव्हर, कव्हरवरती असे फोटो तसे फोटो, एवढं तेवढं सगळं मार्केट काय करायचं काय वाचायचंच कळत नाही पोरांना. आणि मग एवढे मोठे थप्पी लावून बसतात आणि मग त्यांच्यासमोर टेन्शन येते की एवढा मोठा डोंगर कधी करायचा, माझं तर काहीच झालेलं नाही. मग दिवसेगणित निगेटिव्ह विचार यायला लागले की तुमची हार पक्की झाली म्हणून समजायचं. सो फक्त आणि फक्त आम्ही टार्गेट करून घेतलेलं होतं. आता ही जी क्विज बॅच आहे 2500 प्रश्न, जवळजवळ माझे ऑफलाईन बॅच जे आहे, आता सुद्धा मी याच्यावरती पेपर घेतला तर सगळ्या मुली 85, 90, 92, 98 मार्क घेतलेले सुद्धा मुली आहेत मॅडम, 96 96 मार्क घेतलेले मुली आहेत माझ्या मुलं सुद्धा आहेत. ही जी आता पाठीमागची बॅच झाली क्विज बॅच, ती सगळी पाठ करून घेतली परफेक्टच, अजिबात तिथे कमी काय पडता कामा नये. आणि मला माहिती आहे की काय विचारणार समिती, मलाही माहिती आहे, कारण मी त्यांच्या डोक्याचा विचार करतोय. समोर काय म्हणतोय. सो अशा पद्धतीनं जे की लेवल होती ती लेवल मी काय केली की सगळी ग्रुप बीची लेवल घेतली. म्हणजे पोलीस भरतीची तयारी करणार असताना मुलं फक्त वर्ग 3चं डोक्यात घेतात, हा शिपाईचा पदाचा असतो विषय, लय अवघड नसतोय असा मेंटॅलिटीमध्ये असतात. पण प्रत्येक विषयामध्ये म्हणजे 4 जर विषय पकडलं तांत्रिक विषय सोडून चालकसाठी आणि कारागृहासाठी, तर लक्षात ठेवा की बाकीचे जे 4 सब्जेक्ट आहेत त्याच्यावरती 3-3 4-4 प्रश्न हे 100% हार्ड लेवलचे असतात. मग 4 चौक 16 प्रश्न जर हार्ड लेवलचे असतील तर तुम्हाला किती झालं, 84 पैकी तुमचे पेपर सोडणार, 84 पैकी 60-65 मार्क पडले तर सीट बसेल असं सांगता येत नाही. 60 आणि इकडे 40 जर पडले असेल फिजिकलला तर 100 मार्काला कोणी विचारत नाही, एक्समॅनचा कटऑफ सुद्धा जास्त लागतोय. समजलं काय म्हणतोय. सो अशा पद्धतीनं जे की क्वेश्चन जे होते ते मी वर्ग 2 लेवलचे म्हणजे ग्रुप लेवलचे सगळे हार्ड क्वेश्चन मी घेतलेले होते, जेणेकरून सोपे विषय सोपे प्रश्न होते ते त्या मुलांना इझिली जातात हेही सुद्धा मला माहित होतं. आणि करत असताना एकदम ग्रुप लेवलचे हार्ड लेवलचे क्वेश्चन जे होते मी केलेले होते. आणि नंतर नंतर त्या मुलांना सुरुवातीला माझा त्रास झाला, कारण की वर्ग 3 मधनं वर्ग 2चा विचारच नसतो या मुलांचा, म्हणजे PSIचा कधी अभ्यासाचा विषयच माहीत नसतो, पोर्शनच माहीत नसतो, फिजिकल माहीत नसते किंवा इंटरव्ह्यू कसा असतो माहीत नसते. सो या मुलांनी कधी ते वरचं बघितलेलं नसते. मग आम्ही काय केलं की ग्रुप बीचंच काय करून ह्या मुलांकडून करून घ्यायचं, ग्रुप बीचं करून घ्यायचं आणि मग लागलं नियोजन आणि मग निकालात त्याचं रूपांतर झालेलं होतं. आता किती क्वेश्चन डेली होते तर जवळजवळ सकाळी 50 संध्याकाळी 50 असे 2 टाइम आम्ही 100 प्रश्न डेली घेत होतो. जवळजवळ 1.5 ते 2 महिना आपला हा सगळा उपक्रम चालू झाला आणि मग मुलांना याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला होता, खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला होता. लक्षात ठेवायचं, सकाळी 50 संध्याकाळी 50 अशा पद्धतीने आपण घेतलेले होते. दररोज वेगवेगळे विषय, दररोज एक विषय पूर्ण करणार, म्हणजे पुरस्कार असू दे, चालू घडामोडी असू दे, एखादी संधी असेल किंवा बाकी सगळे क्रियापद असेल, सर्वनाम असेल, सगळे विषय पर डे एकदा कव्हर करून घेतले की त्याच्यापेक्षा बाहेरचं काय येणार नाही हे मला माहित होतं आणि ते आम्ही करून घेतलं. सो अशा पद्धतीनं किती क्वेश्चन होते ते पण झालं. याचा मुलांना फायदा कसा झाला, मार्क कसे पडले हे पण तुम्हाला मी सांगितलं. आता ऑनलाईन बॅचमधले क्विज बॅचमधले जे मुलं होते 36 मार्क पडले सर, काटावरती आहे सर, माझं काय होणार, अशा सुद्धा मुलांना 96 96 मार्क, 92 मार्क, 90 मार्क, 84 मार्क, 86 मार्क पडून ती सिलेक्टेड यादीमध्ये, म्हणजे कट ऑफच्या काटावरती बसल्यानंतर सुद्धा हार होत नसते, लक्षात ठेवायचं. याचं उत्तम उदाहरण मी तुम्हाला दिलंय. 2-2 3-3 पोस्ट काढलेत मुलांनी आपल्या.
सो अशा पद्धतीनं या मुलांना खूप मोठ्या प्रमाणात या बॅचचा फायदा झालेला होता. आता पुणे कारागृहाला यासाठी चॅलेंज काय असणार आहे माझ्यासाठी? आता पुणे कारागृहासाठी 513 जागा आहेत, त्यातल्या 80 ते 90 जागा आपले आहेत. हे फिक्स मी करून ठेवले अगोदर आणि गेले 2 महिने झाले आपली PDF अगोदर गेलेली आहे, लक्षात ठेवायचं महाराष्ट्राभर. आणि सगळेजण अभ्यास जोरात करतायत, मुलांचे फीडबॅक सुद्धा आलेले आहेत की सर जबरदस्त PDF आहे आणि 100% याचा फायदा आम्हाला येणार भरतीमध्ये होणार आहे, हे मात्र नक्कीच आहे. सो पुणे कारागृहासाठी 513 जागापैकी एक 80 क्रॉस जागा आपल्याला ह्या मारायच्या आहेत, फक्त पुणे कारागृहाच्या लक्षात ठेवायचं आणि खूप मोठा इतिहास आपल्याला परत एकदा या महाराष्ट्रामध्ये करून दाखवायचा आहे. सो ज्यांना ज्यांना ही बॅच हवी असेल PDF batch, त्यांनी पुढे सांगतो प्रोसेस कशा पद्धतीने करायची आहे. पुणे कारागृह स्पेशल 2450 प्रश्नसंच जे आहेत पुणे कारागृह स्पेशलसाठी जवळजवळ 2500 प्रश्नसंच आहेत, त्याची 2 PDF आहेत, 199 पेजेस आहेत. हे जर तुम्ही केला तर 100% तुम्हाला फायदा भेटणार, एवढं लक्षात ठेवायचं. आता यात कोणते सब्जेक्ट आहेत, जसं मगाशी सांगितलं तुम्हाला की मुलांना मॅथ्स रिझनिंगचं फिक्स माहिती आहे की एवढे एवढे येणार आहे, पण GK GS current affair असेल किंवा मराठी ग्रामर असेल ह्यातलं काय येईल एवढं सांगता येत नाही, कारण एवढा मोठा समुद्र आहे, या समुद्रातले कुठले कण येणार आहेत, केवढे काय येणार आहेत, केवढे डीपमध्ये येणार आहेत सांगू शकत नाही. समजा काय म्हणतो, सो त्या पद्धतीने आपल्याला थोडक्यामध्ये पुणे कारागृहासाठी सुद्धा GK GS current affair आणि मराठी ग्रामरवरती हात घालून हे जवळजवळ 2500 प्रश्न जे आहेत ते आपण तयार केलेले आहेत. याच्यामध्ये 2 PDF तुम्हाला भेटणार आहेत, एक भाग एक भाग 2 अशा पद्धतीनं 199 पेजेस म्हणजे जवळजवळ 200 पेजेस आहेत, ते तुम्हाला पुढं भेटणार आहे, लक्षात ठेवायचं. आणि मुलांना मार्कसाठी कशी हेल्प होणार आहे ह्यासाठी सुद्धा जवळजवळ पुण्यासाठी सुद्धा JK GS मधले जवळजवळ 35 ते 36 किंवा 35 ते 38 क्वेश्चन हे JK GS वरती असणार, म्हणजे 40% इथंच भाग पूर्ण झालेला आहे, 40% लक्षात ठेवायचं. समज काय म्हणतोय. आणि त्यानंतर मराठी ग्रामर एक 15% अशा पद्धतीने 50% पेपर हा आपल्या जी की PDF आहे त्याच्यामधला असणार आहे पुणे कारागृहासाठी सुद्धा. सो अशा पद्धतीनं याचा मुलांना फायदा 100% होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता PDF चा वापर कशा पद्धतीने करू शकता तुम्ही, तर आपले PDF जर तुम्ही घेतला तर तुम्ही लाईफ टाईम सांभाळू शकताय, त्याचे कितीही प्रिंट मारू शकताय आणि किती वेळा वाचू शकताय, डिलीट वगैरे होणार नाही, त्याला काही कोणत्या पद्धतीने कालमर्यादा नाहीये. एक वर्षानंतर डिलीट होईल, 2 महिन्यांनी डिलीट होईल असला विषय नाही, तुम्ही लाईफ टाईम ती सोबत ठेवू शकताय, कितीही वेळा वाचू शकताय, डिलीट बिलीट काय होणार नाहीये. सो अशा पद्धतीनं ही PDF तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता PDF कशी घ्यावी हा एक विषय. पहिला ह्याचा दर सांगतो. काही मुलांना वाटतं की 299, 300, 400 असलं मॅटर नाहीये, आपण काही इथं धंदा करत नाही. फक्त आणि फक्त 99 रुपयेमध्ये, 99 रुपयेमध्ये तुम्हाला ही PDF तयार करून तुमच्यापर्यंत लिखित प्रश्न आणि आन्सर ही तुमच्यापर्यंत पोहोच करतो. 99 रुपयेमध्ये कोणत्याही पद्धतीनं जास्त रेट केलेला नाही. जवळजवळ एका प्रश्नाला एक 17 ते 18 पैसे या दराने आपण तयार केले, या लक्षात ठेवायचं. आणि ह्याच्या पाठीमागे खूप मोठा हार्डवर्क आहे, लक्षात ठेवा. कारण की मॅडम आता सेकंड टाइम प्रेग्नंट आहेत आणि 6-7 महिन्याचा गोळा घेऊन आम्ही रात्री 2-2 पर्यंत बसलेलो होतो. मॅडमांनी त्यातले 1000 क्वेश्चन तयार केले, लक्षात ठेवायचं. एवढं सगळं करून त्याच पद्धतीनं माझा तर काही विषयच नाही, 2 ते 3 तास रात्री झोप मिळाली तर मिळाली, नसेल तर सकाळी 4 पासून ते रात्री 2 पर्यंत माझं सगळं शेड्यूल चालू असते. सो अशा पद्धतीने जेवढं होता येईल तेवढं मुलांसाठी करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याचं रूपांतर हे यशामध्ये का झालं, कारण ह्याच्या पाठीमागं खूप मोठा हार्डवर्क आपल्या गुरुचा, आहे म्हणूनच झालं, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना ही PDF हवी असेल त्यांना विनंती करतोय, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती फक्त एकच मेसेज करा की सर पुणे कारागृह PDF हवी आहे. आपली टीम तुम्हाला फॉर्मॅट देईल, तो फॉर्मॅट तुम्ही फक्त करून पाठवा, तुम्हाला लगेच 15 मिनिटांमध्ये PDF तुमच्यापर्यंत पोहोच केली जाईल, लगेचच म्हणजे लगेचच. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा किंवा मी सांगतोय तो नंबर मी परत एकदा 8468996178, 8468996178 या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, तिथं तुम्हाला आपली टीम मदत करून देईल, लक्षात ठेवायचं. परत एकदा सांगतोय, प्राइस फक्त 99 रुपये आहे. एका प्रश्नाला लई तर 17 ते 16 पैसे येतात, लक्षात ठेवायचं. एवढ्या कमी रेटमध्ये महाराष्ट्रामध्ये कोणीही दिलेलं नाही PDF, कोणालाही नाही. सो आपल्या मुलांना एक विनंती करतोय की 99 रुपयेमध्ये ही PDF आहे, जवळजवळ 2450 प्रश्न आहेत. हे तुम्हाला हवे असेल तर या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन मेसेज करा आणि वेळ न घालवता अजूनही सांगतोय, पुणेसाठी जवळजवळ 1 महिना ते 1.25 महिने लेखीसाठी. या महिन्यामध्ये तुम्ही 2 ते 3 वेळा जरी हा PDF refer केला तर 100% तुम्हाला इथंच सांगतोय 20 ते 22 प्रश्न हे आपल्या PDF मध्ये असणार आहेत. समजलं काय म्हणतोय? सो अतिशय महत्त्वाची ही PDF आहे, तुम्ही जर हवी असेल तर पटकन ह्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. थोडक्यात तुम्हाला मी सांगितलं की PDF साठी कशा पद्धतीने आपण विडा उचलला आणि कशा पद्धतीने आम्ही सोर्स केले, कशा पद्धतीने आम्ही तयारी केलेली होती आणि कशा पद्धतीने मुलांना जिंकून दाखवले हे तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. आणि निकाल जर बघायचा असेल तर टेलिग्रामला लिस्ट लागले, जाऊन तुम्ही एक 10-15 दिवसापूर्वीचा निकाल जो आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकताय. स्क्रोल करून दमाल एवढे मेसेज पडलेले आहेत. समोर काय म्हणतोय सर, पुण्यामध्ये 513 जागांपैकी जर 80 जागांमध्ये तुम्हाला यायचं असेल आपल्या तर 100% हक्कानं व्हॉट्सअपला मेसेज करा आणि 99 रुपयाची PDF जी आहे ती तुम्ही घेऊ शकता. आणि आजपासून कोणत्याही परिस्थितीमध्ये लवकरात लवकर अभ्यास करायचा आहे आणि कमी वेळामध्ये लवकर लवकर पुणे कारागृहाची जी भरती आहे ती मिळवायची आहे. आणि पुढची भरती कधी पडेल, कधी त्याचं फिजिकल होणार, कधी त्याची लेखी होणार, कधी त्याची जॉईनिंग भेटणार, 1.5 वर्ष जाईल, अजून 1.5 वर्ष जातील, त्यावेळी तुम्ही एजमध्ये राहणार नाही राहणार, बाहेर पडाल, सगळा विषय वेगळा लक्षात ठेवा. आणि यावेळी मुलांना मार्क कमी पडलेले आहेत, त्यामुळं सर मी तयारी करू का नको करू हा विषय घेऊन बसू नका, कारण तयारी करा, यावेळी नाही मदत झाली तर पुढच्या भरतीला याचा 100% मदत होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे काय म्हणतोय, काही मुलांना 0, 4, 6, 8, 10, 15 मार्क पडलेले आहेत, 22 मार्क, 20 मार्क असे पडले आहेत. तिथून पुढचे जे मुलं आहेत 26, 28, 30, 32, 34, 36, 38, 40, 42 हे मार्क घेणारी मुलं कमी आहेत आणि बाहेर पडणारी मुलं जास्त आहेत, कारण की मधल्या पिरियडमध्ये त्या पुणे कारागृहामध्ये अतिशय ढचाळ आणि गढूळ वातावरण केलेलं होतं काही सोशल मीडियामुळे, की भरती होणारच नाही, जागा पुढे ढकलल्या. 8 RTIच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला सांगणारा मी होतो एकटा की बाबांनो पुणे कारागृहाचं ग्राउंड होणार आहे, कारण डिपार्टमेंटचा ऑफिशियल RTI होते, त्यानंतर डिपार्टमेंटकडून ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन पोच करणारा महाराष्ट्रातील पुणे कारागृहासाठी एकमेव चॅनल होता.
सो अतिशय महत्त्वाचं चॅनल आहे. चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण मार्गदर्शनासाठी तुम्ही पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाची मुलं जी 1100+ मुलं आहेत त्यांना मी एकत्र केलेलं आहे, त्याची सुद्धा लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. टेलिग्रामचा ग्रुप आहे, ते तुम्हाला जॉईन करायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत. फायनल ग्रुप आहेत, पुणे कारागृह सुद्धा ग्रुप आहे. सगळ्या ग्रुपसाठी तुम्हाला जॉईनिंग व्हायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना लक्षात ठेवायचं, पुणे कारागृहाच्या वर्दीवर यायचं असेल तर 100% तुम्हाला या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर मेसेज करून फक्त 99 रुपये काही जास्त नाहीत, पण एक वर्दी जर मिळवून देण्याची ताकद या PDF मध्ये असेल तर 100% विचार करण्याची गरज आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या पुणे कारागृहासाठी मुला मुलींना शुभेच्छा देतोय. आज जर विडा उचलला तर पुढच्या 1.25 महिन्यामध्ये तुम्ही 100% तुमच्या निवड यादीमध्ये असणार हे मात्र नक्कीच. सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबते तोपर्यंत धन्यवाद.